तुमच्या घरी जर का लहान बाळ असेल ना आणि तुम्हाला रोज प्रश्न पडत असेल की त्याला खाऊ काय द्यायचा आणि तो खूप तिखट नको, गोड नको, चमचमीत पण हवा, तर ही रेसिपी तुमच्यासाठी. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मस्त अशी ओल्या नारळाची चटणी आणि पौष्टिक असा डोसा, हे तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही कितीही देऊ शकता आणि लहान मुलं तर अगदी आवडीनं खातात. कुरकुरीत हवं कुरकुरीत, मौसूद हवा मौसूद, त्यामुळं ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इथं मी हा डोसा पौष्टिक व्हावा म्हणून दोन कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता ज्वारी जेव्हा मी दळून आणते ना त्याचवेळी त्याच्यात मी एक अर्धा किलो म्हणजे पाच किलो ज्वारीला अर्धा किलो रेशनचे तांदूळ मिसळते आणि दळून आणते, म्हणजे भाकरी पांढरी शुभ्र होते आणि पौष्टिकसुद्धा होते. तरी त्या पिठामध्ये गरजेनुसार मीठ घालून घेतलं आणि चवीनुसार हिंग घालून घेतला. आता हे पीठ ग थोडंसं पाणी घालून आपल्याला घट्टसरच भिजवून घ्यायचं. तर आता हे पीठ हलवून घ्यायचं आणि यातल्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. मस्त असा जाळीदार डोसा तयार होतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. एक वर्षाची मुलं जी नुकतंच खायला लागलेली आहेत त्यांना तुम्ही तिखट देऊ शकत नाही आणि त्या बाळाची आई आहात आणि तुम्हाला त्याला पौष्टिक पण द्यायचं आहे ना, तर ही रेसिपी नक्की करून पहा. म्हणजे माझ्याकडे जेव्हा लहान बाळं येतात ना त्यावेळी पहिल्या दिवशीचा मेनू हाच असतो. एकदम छान मुलांना आवडतं आणि जरी ओल्या नारळाची आपण चटणी केली ना तरी ती कमी जास्त प्रमाणात तिखट करून किंवा अगदी सॉससोबतसुद्धा हा डोसा आपण देऊ शकतो. खरं तर हिंग आणि मीठ याच्या चवीमुळं याच्यासोबत दूध आणि साखर जरी घेतलं ना तरीही चालतं. एक वाटीभर दुधामध्ये साखर घालायची आणि हा डोसा खायचा. मुलांसाठी अगदी पौष्टिक आहे. माझ्या मुलांनासुद्धा मी देते बरं का. तर आता इथं याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून हे पीठ आपण एक छान एकसारखं हलवून घेतलं, गुठळ्या मोडून घेतल्या. आता हे तुम्ही बघू शकता की पीठ कसं तयार झालं, म्हणजे कितपत घट्ट आहे किंवा सैल आहे. तर दोन कप जेव्हा पीठ घेतलं ना तेव्हा एक कपभरच पाणी घातलं. हो, पण पुढं जाऊन पण आपल्याला पाणी लागणार आहे. तर इथं मी अर्धी वाटी ओला नारळ घेतल्या, नारळ खोबऱ्याचे तुकडे करून त्याच्यामध्ये मूठभर डाळं घातलं, त्यानंतर चवीनुसार साखर, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि हिरव्या मिरचीचे तुकडे आवडीनुसार. झणझणीत हवी असेल तर हिरव्या मिरच्या वाढवू शकता आणि जिरे हे सगळं घालून मिक्सरला छान फिरवून घेतलं. मिक्सरला फिरवताना पहिल्यांदा हे कोरडं होतं, गरजेनुसार त्याच्यामध्ये पाणी घाला. ताक घातलं तरीही चालेल, पण पाणी घातलं ना तर ओल्या नारळाची चव टिकून राहते. आता हे पीठ आपलं तोपर्यंत म्हणजे चटणी होईतोपर्यंत भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आणखीन पाणी घालूयात आणि पळी सांड पीठ तयार करूयात.
मगाशी आपण गुठळ्या मोडून दहा मिनिटासाठी हे भिजत ठेवलं होतं, त्यामुळं हिंगाची चव छान लागते, मीठ पण मस्त असं विरघळतं आणि हे पीठ असं तयार होतं. म्हणजे फिरवून जर आपण पळीमधून ओतून बघितलं ना तर पळीतलं सगळं पीठ खाली सांडतं. आता एक तवा तापत ठेवायचा, तापलेल्या तव्याला तेल लावून घ्यायचं आणि गॅस मोठा करायचा. अगदी तव्यातून धूर निघेल एवढा मोठा करायचा आणि नंतर पुन्हा बारीक करायचा. म्हणजे हे आपलं तेल आपला तवा तापला असं समजायचं. आणि नंतर पळीभर पीठ घेऊन कडेकडेने आणि जिथं थोडीशी जागा आहे तिथं पण घालून घ्यायचं. अगदी तवाभरसुद्धा तुम्ही घालू शकता. आणि नॉनस्टिक तवा जर का असेल ना तर अजिबात चिटकायचा प्रश्न येत नाही. पण आपला साधा तवा जर असेल ना तर असा छान तापवून घेतला की नाही की मस्त असे डोसे तयार होतात. आता तुम्ही जाळी बघू शकता, पूर्ण डोस्याला मध्येपासून काठापर्यंत अगदी व्यवस्थित जाळी, म्हणजे जाळीदार म्हणावं ना तर असा इतका सुंदर हा डोसा होतो. आता कड सुटायला लागली की नाही ते फक्त एकदा उलटणं लावून बघायचं आणि कड सुटायला लागली की हा डोसा उलटवून घ्यायचा. असे नऊ ते दहा डोसे, म्हणजे मोठा एक केला म्हणून, नाहीतर दहा डोसे अगदी व्यवस्थित या दोन वाटी पिठामध्ये होतात. तुमच्या गरजेनुसार हे प्रमाण कमी जास्त करून म्हणजे तुम्ही हा डोसा अगदी आयत्या वेळेला सुद्धा खायला करू शकता. अगदी एखाद्या वेळेला फार भूक नसेल आणि थोडंसं तरी काहीतरी खायचं आहे असं जर का मनस्थिती असेल ना तर या वेळेलासुद्धा दूध साखर डोसा किंवा चटणी आणि हा डोसा तुम्ही करून खाऊ शकता. वन पॉट मील म्हणायला काहीच हरकत नाही. अगदी पौष्टिक आणि भाकरीला पर्याय. म्हणजे खरं तर मी असं म्हणेन की ज्यांना भाकरी जमत नाही ना त्यांनी सरळ भाकरीच्या पिठाचे हे डोसे करावेत. वजन कमी करायला किंवा हेल्दी डाएट म्हणून सुद्धा हा डोसा खूप छान आहे. तर आता उलटवल्यानंतर तुम्ही रंग, जाळी बघा बरं किती छान दिसते की नाही. आता हा जाळीदार डोसा असाच दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायचा. आता तुम्ही अगदी जवळून बघा की किती छान जाळी सुटली, अगदी आरपार बघू शकता. आता तव्याला चिकटलेलं हे थोडंसं पीठ जे आहे ना ते आपण थो खरडून काढून घेऊयात आणि त्यानंतर पुन्हा एकदा तव्याला तेल लावून असे डोसे घालून घेऊयात. एकदा करायला सुरुवात केली ना की पटपट होतात, त्यामुळं गरम गरम खायला बसायला काहीच हरकत नाही. म्हणजे इकडं प्लेट घ्यायच्या आणि इकडं तवा तापवून करायला घ्यायचे, एवढे फास्ट होतात आणि झटपट पण होतात. तर आता हा पुढचा डोसा घालून घेतला, हा पण बघा किती छान मस्त जाळीदार झालाय. अगदी जवळून जाळी बघा आणि वाफ पण किती छान आली आहे ते पण बघा. आता या डोस्याची कड सुटे तोपर्यंत आपण गॅस थोडासा बारीक करून घेऊयात, म्हणजे मग रंग आणि जाळी हे दोन्ही तुम्हाला व्यवस्थित मला दाखवता येईल. मोठ्या गॅसवरती करणार असाल ना तर अगदी भरभर उलटवावे लागतात. बारीक गॅसवरती करणार असाल ना तर एका डोस्याला एक मिनिट तरी छान भाजून घ्यावं लागतं. तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर चला पटकन खायला घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, कमेंट करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या घरातल्या लहान बाळासाठी स्पेशल अशी ही रेसिपी, हो फक्त लहान बाळासाठी नव्हे तर तुमच्यासाठी सुद्धा.